मित्रांनो, 90च्या दशकात गोविंदा, सलमान खान, अक्षय कुमार यासारख्या अनेक अभिनेत्यांसोबत झळकलेल्या प्रसिद्ध अभिनेत्री नीलम कोठारी या सध्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आहेत. अभिनेत्री नीलम कोठारी यांनी त्यांच्या पहिल्या घटस्फोटाबाबत मोठा शॉकिंग खुलासा केला आहे. अभिनेत्री नीलम कोठारी यांचं लग्न 2000 साली प्रसिद्ध व्यावसायिक ऋषी सेटिया यांच्याशी झालं होतं. मात्र लग्नानंतर काही वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला. लग्नानंतर अभिनेत्री नीलम कोठारी या अभिनय विश्वाला रामराम ठोकत पतीसोबत परदेशामध्ये स्थायिक झाल्या. मात्र तिथे गेल्यावर त्यांच्या नवऱ्याने त्यांच्यावर काही अटी घातल्या. ऋषी सेटियाने नीलम यांना फक्त भारतीय कपडे म्हणजे सूट आणि साडी घालण्याचीच परवानगी दिली होती. पुढे ऋषी सेटिया यांनी नीलमला नॉनव्हेज सोडण्यास तसेच दारू न पिण्यास सांगितलं आणि पतीच्या याच दबावाला कंटाळून नीलम यांनी त्यांच्या पतीला घटस्फोट दिला, असा खुलासा नीलम यांनी आता केला आहे. त्यामुळे पहिल्या घटस्फोटाबाबत अभिनेत्री नीलम कोठारी यांनी केलेला हा खुलासा सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. दरम्यान पहिल्या घटस्फोटानंतर नीलम यांनी 2008 मध्ये अभिनेता समीर सोनीसोबत लग्न केले आणि त्यांनी एक मुलगी दत्तक घेतली.